muktainagar तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद शाळेत वर्ग सजावट स्पर्धा संपन्न. वर्ग सजावट स्पर्धेमध्ये इयत्ता चौथी या वर्गाचा आला प्रथम क्रमांक. muktainagar तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत नवीन वर्षाच्या निमित्ताने वर्ग सजावटीची स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये इयत्ता दुसरी ते इयत्ता पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यामध्ये चौथी इयत्तेच्या मुलामुलींनी वर्ग सजावट करून प्रथम क्रमांक पटकावला आहे. यावेळी वर्ग शिक्षक निंबा पवार या शिक्षकांना विद्यार्थ्यांकडून गिफ्ट देखील देण्यात आले. अशा या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी अशा या स्पर्धा घेण्यात येतात. यावेळी नायगाव येथील सरपंच सुपडाताई भालेराव, व्यवस्थापन समितीचे सदस्य व गावातील नागरिक उपस्थित होते.
आमच्या शाळेसाठी खूप मेहनत घेतली. आम्हाला असा विश्वास होता की आमचाच वर्ग जितेल, म्हणून आम्ही सर्वांची हे घेतली आणि सर्वांची गोष्ट ऐकली, ताकी कोण कोणाच्या मनात जे सजावटी हे होतं ते त्यांनी सांगितलं. मग तशी आम्ही आमच्या मनाने आमच्या वर्गाची सजावट केली.
या स्पर्धेमध्ये आमचा वर्ग नक्की विजयी होईल असा विश्वास देखील इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनींनी व्यक्त केला होता.
आमच्या वर्गात वर्गाचा प्र प्रथम एक नंबर आलेला आहे. हा आम्ही खूप मद म्हणजे सर्वांकडून मदत घेतली आणि खूप सारं सर्वांकडून एक एक दोन दोन रुपये त्यांनी जमा केले. आम्ही पताके लावले, फुगे असं काही वस्तू लावल्या आणि खूप सारी मदत करली. आ आणि आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम होतच असतात. बा आता बालानंद मेळावा झाला होता, त्याच्यामध्ये आमचे शाळेमध्ये गे म्हणजे श खेळ पण घेतले होते. तिथं आमची मम्मी मम्मी पप्पा पण आले होते. आम्ही मग आम्हाला तिच्यामध्ये गणित क कसं म्हणजे हिशोब कसा करायचा असं आम्हाला भेटलं, म्हणजे आम्हाला तिच्यामधून समजलं की हिशोब कसा करायचा. शिक्षकांचा प्र प्रतिसाद खूप छान असतो आणि ते आम्हाला खूप स छान शिकवतात. त्यांचं आम आम्ही खूप अभिनंदन.
आमच्या वर्गाचा प्रथम नंबर आलेला आहे. आम्ही एक एक दोन रुपये जमा करून पताके आणि घरून पिठा गहूच्या पिठावरून चिक्की तयार केली आणि त्यापासून दोऱ्या पताके लावले आणि आमच्या मॅडमांनी आम्हाला खूप मदत केली रांगोळी काढायला आणि आम्ही शेतात जाऊन फुलं तोडून आणले आणि तिथून त्या फुलांनी आमचा वर्ग सजवला.
या
शिक्षक आम्हाला स्पर्धा घेण्याच्या एक दिवस अगोदर सांगून ठेवतात की बुवा उद्याच्या दिवशी स्पर्धा आहे, ह्या ह्या स्पर्धा आहे, यासाठी तुम्ही तयारी करून ठेवा आणि पालकांनासुद्धा सांगा. तर आम्ही तशी पाल शिक्षक शिक्षक सांगतात तसे तयार करू आम्ही तयार क तयारी करून ठेवतो आणि पालकांनासुद्धा बोलवतो शिक्ष तिथे स्पर्धांमध्ये भाग घ्यायला.
आम्ही सर्वांनी देखील या ठिकाणी मेहनत केली. त्या मेहनतीमुळे आमचा वर्ग सजावटमध्ये प्रथम नंबर आला, असंही यावेळी या विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आले आहे.
आमचा दुसरा नंबर जरी आला तरी आम्हाला खुशी की आमच्या वर्गातील, आमच्या शाळेतील चौथी वर्ग हे आमचे मित्र आहे, त्यांचा एक नंबर आला आहे, आम्हाला पण खुशी आहे त्यांची. आमचा यावेळेस जर नाही एक एक नंबर आला तर पुढच्या वेळेला आम्ही प्रयत्न करताय, पुढच्या वेळेला आमचा पण एक नंबर येईल.
एखादा खेळ असो किंवा स्पर्धा असो, यामध्ये जय पराजय नक्की सुरू असतो. मात्र इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्पष्टच बोलले की आमचा दुसरा जरी नंबर आला असला तरी आमच्या शाळेतील आमच्याच मित्रांचा, आमच्याच विद्यार्थ्यांचा विजय झाला आहे, असा आपल्यासोबत असलेल्या वर्गमित्रांचे विद्यार्थ्यांनी समाधान केले. या विद्यार्थ्यांचे शब्द ऐकून शिक्षकही आश्चर्यचकित झाले.
शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम घेत असतानाच आपल्याला सर्वांना माहिती आहे की नवीन वर्षाची सुरुवात जी आपण करतो, तर नवीन वर्षाची सुरू सुरुवात ही आनंददायी पद्धतीने झाली पाहिजे. याकरिता आम्ही मुलांसाठी वर्ग सजावट स्पर्धा आयोजित केली होती आणि त्यांना दोन दिवसांचा कालावधी दिलेला होता. तर कालचा दिवस आणि आजचा दिवस या दोन दिवसांमध्ये त्यांनी अतिशय छान अशी वर्ग सजावट करून एकमेकांच्या मदतीने, सहकार्याने, त्यांच्याच कल्पनेने त्यांनी वेगवेगळे जे काही चित्र असतील, सजावटी असतील त्या केल्यात आणि त्याच्यामध्ये आपला वर्ग कसा सुंदर दिसेल या हेतूने त्यांनी या स्पर्धेमध्ये सर्व सर्वपरीने काम केलं.
विद्यार्थ्यांनी वर्ग सजावट करून एकमेकांच्या मदतीने, सहकार्याने, त्यांच्या कल्पनेने वेगवेगळे जे काही चित्र असतील, सजावट असतील केल्यात आपला वर्ग कसा सुंदर दिसेल ह्या हेतूने सर्व परीने काम केले, असे मुख्याध्यापक प्रवीण पाटील यांच्याकडून सांगण्यात आले आहे.